खायला हेल्दी आणि टेस्टी असं बीट कटलेट आणि तेही अगदी कमी तेलामध्ये बनणारं अशी ही स्नॅक्स रेसिपी कशी बनवायची, चला तर मग बघूयात बीट कटलेटची रेसिपी. बीट कटलेट बनवण्यासाठी मी 2 बीट आणि 3 बटाटे हे शिजवून घेतलेले आहेत. अगदी जास्तही शिजवायचे नाहीत, 70% टू 80% हे दोन्ही शिजवून घ्यायचे आणि बारीक खिसून घ्यायचे. तसेच 2 सिमला मिरची मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तसेच अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, रवा आणि पोहे 1 वाटी बारीक करून घेतलेले आहेत. तसेच लाल तिखट, गरम मसाला, मीठ आणि हळद घेतलेली आहे. आता शिजवून जे खिसून घेतलेलं बीट आहे ते 1 वाटी बीट घेतलं आणि त्याच्याचमध्ये मी शिजवून घेतलेला जो बटाटा देखील मी मॅश करून घेतलेला आहे किंवा तुम्ही खिसून घेऊ शकता, तो बटाटा घेतला. आता यामध्ये मी 2 सिमला मिरची बारीक करून घेतलेल्या आहेत, बारीक चिरून घेतलेल्या आहेत. हे सिमला मिरची घेतली. याच्यामध्ये तुम्ही अजून देखील कोणत्या व्हेजिटेबल्स हव्या असल्या तर त्या घेऊ शकता. आणि मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील याच्यामध्ये घातली. आता अर्धी वाटीपेक्षा थोडं जास्त पोहे मिक्सरमधून मी बारीक करून घेतलेले आहेत. हे पोहेचं जे पीठ आहे ते याच्यामध्ये घातलं. पोह्याचं पीठ तुम्ही मिक्स करून तुम्ही ॲड करू शकता, एकदम जास्त घालायची गरज नाही, कारण जसं हवं ज्या प्रमाणात गोळा बनतो त्या प्रमाणात हे मिक्स करायचं. आता यामध्येच आपल्याला अर्धा चमचा मी हळद घातली आणि 2 चमचे मी इथे गरम मसाला घातला आहे. तुम्हाला जर हिरवी मिरचीचे हे करायचे असतील तर तुम्ही हिरवी मिरची देखील घालू शकता. मी इथे अर्धा चमचा जिरेपूड देखील घातलेली आहे, पण मी आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत. आणि मी ते हिरवी मिरची न वापरता घरचा लाल तिखट मसाला आहे तो लाल तिखट घालून असा ह्या सर्व पिठाचा गोळा करून घेतला. तुम्हाला जर हा गोळा जर थोडा अजून पातळ वाटत असेल तर तुम्ही पोह्याचं पीठ याच्यामध्ये अजून ॲड करू शकता. आता हा आपला बीट कटलेटचा गोळा बनून तयार आहे. आता मी ह्याचे छोटे छोटे गोळे करून हातावरती असे छोटे छोटे बीट कटलेट बनवून घेतले. तुम्हाला हव्या त्याच शेपमध्ये हवे तसे हे कटलेट घेऊ शकता. शक्यतो हे बीटाचे कटलेट मी पातळ पातळच बनवले, कारण आपण शॅलो फ्राय करणार आहोत. अगदी कमी तेलामध्ये हे छान परतून घेणार आहोत, म्हणून मी छोटे छोटे पातळ बनवून घेतले. आता तयार झालेले हे बीट कटलेट असे रव्यामध्ये, बारीक जो रवा असतो त्यामध्ये असे डीप करून घेतले. अशा प्रकारे सर्व कटलेट मी बनवून घेतले आणि ते रव्यामध्ये डीप करून घेतले. आता तव्यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेणार आहे आणि त्या तेलामध्ये हे आपल्याला छान रवा भाजेपर्यंत हे सर्व कटलेट एकसारखे भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही डीप फ्राय देखील करू शकता, पण आपल्याला थोडी हेल्दी बनवायचे आहेत, जास्त ऑइली नको म्हणून मी असे हे शॅलो फ्राय करून घेणार आहे. अगदी 4 ते 5 चमचे तेल घातलं आणि आता तव्यावरती सर्व हे बीट कटलेट सोडून घेणार आहे आणि वरून देखील थोडंसं मी तेल सोडलं. आता हे 4 ते 5 मिनटं आपल्याला मस्त खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. थोडेसे भाजत आले की दुसऱ्या बाजूने असे परतून घ्यायचे. परतल्यानंतर तुम्ही बघू शकता हे छान खरपूस भाजले गेले आहेत. अशा प्रकारे एक बाजू आपण भाजून घेतली आणि दुसरी बाजू देखील 4 ते 5 मिनटं हे आपण खरपूस मस्त भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे हे सर्व कटलेट आपले भाजून झालेले आहेत आणि हे अतिशय हेल्दी आहेत. अगदी मस्त सर्व करण्यासाठी हे बीट कटलेट रेडी आहेत. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये ही आपली रेसिपी बनवून तयार होते. इव्हिनिंग स्नॅक्स किंवा अगदी ब्रेकफास्टला देखील तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला जर ही माझी बीट कटलेटची रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि mrs. ryk या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच विविध रेसिपीज बघण्यासाठी नोटिफिकेशनची बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा. Thank you so much.